सगळ्या नागपूरकरांना एक विनंती करतो की उद्या सकाळी सगळे आपले कामं सोडून, आपले एक्सक्यूज सोडून त्यांनी घराच्या बाहेर निघून ज्या ज्या मतदान केंद्रावर त्यांचे नावं आहेत ते जाऊन मतदान करावं. त्याकरिता प्रत्येक पोलिंग स्टेशनवर जवळपास आपल्या nagpur जिल्ह्यामध्ये 4631 पोलिंग स्टेशन आहे, त्या ठिकाणी सर्व पोलिंग स्टेशनला आपण वेबकास्टिंग, त्यापैकी 3400 पोलिंग स्टेशनला आपण वेबकास्टिंग करत आहोत. nagpur शहरातले 100% आपण वेबकास्टिंग करत आहोत आणि ग्रामीणमधले मिनिमम 50% आपण वेबकास्टिंग करत आहोत. त्याचं थेट प्रक्षेपण आपल्या वॉर रूममध्ये करतो आणि याचं एक सेम लिंक आपण पोलीस प्रशासनाला पण दिला आहे, त्यांच्या कमांड अँड कंट्रोल सेंटरमध्ये पण त्याचं लिंक राहील, जेणेकरून एखाद्या मतदान केंद्रावर जर गर्दी वाढली, काही इश्यूज झाले, कोणी बिमार पडलं, कोणाला शिफ्ट करायचं कोशिश पडली तर सगळं काही याच्यावर थेट दिसेल आणि प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह ॲक्शन्स या माध्यमातून आपल्याला घेण्यात येईल. त्यामुळे CAPF deploy झालेली आहे, जिल्हा पोलीस, स्टेट पोलीस डिप्लॉय झालेली आहे, CAPF measure, non CAPF measure सगळे घेण्यात आलेले आहे, BLO आमचे ॲक्टिव्ह आहे, फील्डवर आहे. त्यामुळे प्रशासनाची 100% तयारी केलेली आहे. आता वेळ आहे मतदारांचा की त्यांनी उद्या घराच्या बाहेर पडून मतदान करावं.